ज्ञानदिप पुरस्कृत उपक्रमांचा वार शनिवार अंतर्गत प्रश्नमंजुषा क्रमांक बारा, दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सहभागी विद्यार्थी देवयानी शरद पाटील, इयत्ता तिसरी. महाराष्ट्रातील सर्वाधिक तापमान असणारा जिल्हा कोणता?
चंद्रपूर.
महाराष्ट्रातील सर्वाधिक पाऊस असणारे ठिकाण कोणते?
अंबोली.
महाराष्ट्रातील सांस्कृतिक राजधानी असलेले ठिकाण?
पुणे.
बरोबर. महाराष्ट्रात सर्वाधिक तांदूळ पिकवणारा जिल्हा कोणता?
रायगड जिल्हा.
छान. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीस म्हणतात?
कोयना नदी.
छान. सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता?
शुक्र ग्रह.
बरोबर. स्वतःभोवती कडे असणारा ग्रह कोणता?
शनी ग्रह.
छान. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता?
गुरु ग्रह.
छान. चंद्र पूर्णपणे गोल कोणत्या दिवशी दिसतो?
पौर्णिमेला.
स्वामी समर्थ यांचे मंदिर कोठे आहे?
अक्कलकोट.
छान. खंडोबाचे प्रसिद्ध मंदिर कोठे आहे?
जेजुरी येथे.
छान. संत रामदास यांचे पूर्ण नाव काय?
नारायण सूर्याजी सूर्याजी पंच ठोसरे ठोसर.
नारायण सुराजी पंत ठोसर. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचे टोपण नाव काय?
बालकवी.
तामिळनाडू या राज्याचे लोकनृत्य कोणते?
भरतरत्न. भरत भरत
भरतनाट्यम. सुवर्ण मंदिराचे शहर कोणत्या शहरात संबोधतात?
अमृतसर अमृतसर पंजाब.
भारताचा पहिला अंतराळवीर कोण?
राकेश शर्मा.
नेपाळ देशाची राजधानी कोणती?
काठमांडू.
कोणत्या झाडापासून आपल्याला सर्वाधिक ऑक्सिजन मिळतो?
वडाचे झाड.
छान. भारतात सर्वाधिक चहाचे उत्पादन असणारे राज्य कोणते?
आसाम राज्य राज्य.
राज्य. भारतात कोणत्या राज्यात पांढरा वाघ आढळतात?
मध्य प्रदेश.
छान. ओके.
Come to clap go. Six six बाळा मराठी शाळा. सिक्स सिक्स बाळा मराठी शाळा. Twinkle twinkle little star. शाळा five star. Twinkle twinkle little star. शाळा फाईव्ह स्टार. आम्ही सावित्रीच्या मुली. आम्ही ज्योतिबांच्या मुलं.